नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आप्पे करायचे आहेत आपल्याला, त्यासाठी आपल्याला हे सर्व धान्य भिजायला घालायचं आहे. ते धान्य काय काय घेतलं आहे ते पाहूया. जाडे तांदूळ घेतले आहेत 2 मोठ्या वाट्या, एक छोटी वाटी हिरवे मूग घेतले आहेत, एक वाटी पोहे घेतले आहेत, आमटीचीच वाटी चणा डाळ घेतली आहे, मूग डाळ पण तेवढीच घेतली आहे आणि उडीद डाळ सव्वा वाटी घेतली आहे, मेथी घेतली आहे, मेथी दाणे हे 2 चमचे आहेत, खायचे 2 चमचे. आता हे सर्व साहित्य जे दिसतंय ते आपण एका भांड्यात काढूया. 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि मग भिजायला घालूया. एक 5 तास तरी ते भिजलं पाहिजे, 4 ते 5 तास भिजलं तरी चालतं. आपण संध्याकाळी हे वाटायचं आहे मिक्सरला आणि उद्या करायचे आहेत आप्पे. चला तर मग आता हे धान्य आपण भिजवून घेऊया. हे पहा, आपण मोठं भांडं घेतलं आहे. आता आपण सर्व धान्य एकत्र करून घेऊया. पहिले तांदूळ घालून घेतले आहेत, जाड तांदूळ घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळ घेतलेत तरी पण चालेल, नाही तर भाकरीचे मिळतात ते घ्यायचे. डाळ घालून घेतली आहे, उडीद डाळ घालून घेतली आहे, हे हिरवे मूग घेतले आहेत, हे घालून घेतले आहेत. ही आहे मूग डाळ, ही पण घालून घेतली आहे. हे पहा, आपलं सर्व धान्य एकत्र करून झालेलं आहे. पोहे दाखवत आहे तुम्हाला. हे पोहे मी आत्ता भिजायला घालणार नाही याच्यामध्ये. पोहे जेव्हा मिक्सर लावणार तेव्हा एक 15 मिनटं आधी हे धुवून भिजवणार आणि मग वाटायला घेणार. हे मेथी दाणे आहेत 2 चमचे, हे पण घालून घेतले आहेत. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया. आता हे स्वच्छ 4-5 पाण्याने आपल्याला भिजवायचं आहे. मिश्र डाळीचे आप्पे, याचा डोसा पण होणार, डोसा पण करून दाखवेन आणि आप्पे पण करून दाखवेन. याचा डोसाही छान होतो. आता सकाळचे 11 वाजले आहेत. आता मी हे भिजायला घालणार आणि संध्याकाळी 5 वाजता किंवा 5:30-6 हे वाटणार. हे पहा, सर्व धान्य एकत्र केलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून हे भिजायला लावायचं आहे. आता हे एक 4-5 तास भिजू द्या, मग मिक्सरला लावायचं आहे. तेव्हा आपण हे बाजूला ठेवलेले पोहे आहेत, हे तेव्हा 10 मिनटं आधी भिजवून घ्यायचे आणि मग वाटताना वाटायचे. उद्या सकाळी बनवायचे आहेत आप्पे. हे पहा, हे बघा, आपले 6 तास झालेले आहेत, हे भिजवलं आहे मी. पोहे आता भिजवून घेणार आहे. हे पहा, पाण्यामध्ये मस्त 6 तास भिजलेला आहे तांदूळ आणि सर्व डाळी. आता आपण मिक्सर लावून घेऊया. त्याच्या आधी जे पोहे तुम्हाला वाटीभर दाखवले आहेत, हे वाटीभर पोहे मी धुवून एका छोट्या भांड्यात भिजवून घेते. हे बघा, मी पोहे भिजवून घेतले आहेत, एक वाटीच पोहे आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व डाळी म्हणजे तांदूळ आणि डाळी हे मिश्रण घालून घेतलं आहे. आता आपण वाटून घेऊया. हे पहा, आपलं मिश्रण तयार झालं आहे. याच्यात पाणी कमी घालायचं आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालून वाटा, एवढं जाडसर हे पीठ पाहिजे. अशा रीतीने आपण सर्व वाटून घेऊया आणि आंबायला ठेवूया. रात्रभर हे पीठ असं ठेवायचं आहे झाकून आणि मग करायचे आहेत उद्या सकाळी आप्पे. चला आता आपण हे सर्व डाळी तांदूळ हे सर्व वाटून घेऊया. याच्यात काही घातलेलं नाही आहे. उद्या सकाळी मिरची आलं लसूण असा खरडा करून ठेवलेला आहे, तो घालायचा. आत्ता याच्यात काही घालायचं नाही, आत्ता हे असंच वाटायचं आणि ठेवायचं. कमी पाणी घालायचं आहे, एवढं एक ध्यान द्या. हे बघा मंडळी, आपलं पीठ फुलून तयार झालेलं आहे. त्याच्यात घालण्यासाठी आप्पे करायचे आहेत आपल्याला. कोथिंबीर घेतले आहे, आलं मिरची असा खरडा घेतलेला आहे आणि कांदा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता हे पीठ एका वाडग्यात आपण काढून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ तयार झालेलं आहे. काल आपण रात्री हे वाटलेलं आहे. आता हे थोडंसं इथे ढवळूया आपण आणि एका वाडग्यात काढून घेऊया. याच्यात मीठ घातलेलं नाही आहे. आता मी साहित्यात मीठ ठेवलं नाही आहे, आपल्याला मीठ पण घालायचं आहे. हे पहा, आपण एका वाडग्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता खरडा घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालून घेतली आहे. कांदा टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो घातलेला आहे आणि थोडंसं जिरं घालून दिलेलं आहे. आणि आपण आता ह्याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ घातलेलं नाही आहे, ते लक्षात ठेवून आपण मीठ घालायचं आहे. आता हे सर्व ढवळून घेऊया आणि करूया आप्पे. आप्पे पॅन आपण तापायला ठेवलेला आहे. आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे, तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात हे पीठ घालून घेऊया. गॅस मिडियम ठेवलेला आहे.
याच्यावर थोडंसं तेल सोडून घेऊया. तेल घातलेलंच आहे पण तरी परत घालून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून देऊया. आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे. हे पहा, आपले आप्पे असे तयार झालेले आहेत. मी उलटून घेतलेले आहेत. हे बघा, खालची बाजू अजून व्हायची आहे. अजून 1-2 मिनटं असं ठेवूया. गॅस मिडियम ठेवला आहे. थोडासा गॅस मोठा करायचा आपण पीठ घातल्यानंतर, नंतर गॅस लहान करायचा आहे. हे पहा, आता आपण काढून घेऊया आणि परत दुसरे टाकून घेऊया. असे बनवले आप्पे. या पिठापासून डोसा पण छान बनेल. डोसाही बनवून बघा, एकदम छान डोसा होतो, पातळ होतो. पाहिजे तर थोडासा उत्तप्प्यासारखा जाड होईल. कांदा टोमॅटो घालून डोसाही बनवू शकता. हे पहा, असे तयार झालेले आहेत. आता आपण एक दुसरी बॅच घालून घेऊया. थोडं थोडं तेल घालायचं आहे. हे आप्पे पात्र एकदम झकास आहे, एकदम आप्पे छान फुलतात ह्याच्यामध्ये. हॉकिन्स कंपनीचं आहे. हे बघा, आधी साईडने घालून घ्यायचे. तुम्हाला असं वाटलं साईडला आप्पे होत नाही तर थोडासा पॅन आपण हाताने तो फिरवायचा. थोडं थोडं वरून तेल घालून घेतलं आहे. एक 5 मिनटं झाकण ठेवायचं की आपले आप्पे तयार होतील. अशा रीतीने आपले आप्पे तयार झालेले आहेत. चला, हे सर्व आपण करून घेऊया आणि सॉस किंवा चटणीसोबत खायला घेऊया.
याच्यात एक एक थेंब परत तेल सोडून घ्यायचं आहे. तेल ह्याला लागतं एवढं एक ध्यान द्या, तेल घालायचं आहे. कारण नॉनस्टिक आहे, याच्यामध्ये खरं तेल नाही घातलं तरी चालतंय, पण तेलाशिवाय आप्पा तो खावला जात नाही. कोरडा कोरडा कोरडे कोरडे आप्पे होतात, कोरडा कोरडा आप्पा नाही. मंडळी हे बघा, अशा प्रकारे बनले मिश्र डाळीचे रुचकर चवदार Tasty आप्पे. एकदा तरी अवश्य करून पहा. हे पहा मंडळी, एकदम झकास आप्पे तयार झालेले आहेत. हे आप्पे जर का तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, Ashwini Channel ला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय. जसे आप्पे केलेत तसा याचा एक पातळ डोसाही करून पहा, एकदम सुंदर होतो. मी आता आज डोसा दाखवलेला नाही आहे, फक्त आप्पेच भरपूर केलेले आहे.